भाषा हा आपल्या सगळ्यांच्याच अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. आईनं म्हटलेल्या पहिल्या अंगाईपासून भाषेशी होणारी आपली ओळख, शब्दकोशात पडत जाणारी नवीन नवीन शब्दांची भर, शाळेतले भाषा विषय, नंतरही काही ना काही कारणांनी आपल्याला सतत खुणावणाऱ्या वेगवेगळ्या भाषा, हा प्रवास खूप काही देऊन जाणारा असतो. याच वाटेवर एक मोठं पाऊल टाकत आसामनं संकेतभाषा अर्थात साइन लँग्वेज या विषयाचा समावेश अभ्यासक्रमात केलाय. 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून 11वीच्या विद्यार्थ्यांना ऐच्छिक विषय म्हणून साइन लँग्वेज शिकता येणार आहे. यामुळे श्रवण दोष असलेल्या विद्यार्थ्यांना मोठा फायदा होईल, तसंच तरुणांसाठी अनेक नव्या संधीही तयार होतील. शिक्षण सर्वसमावेशक करण्याच्या दृष्टीनं हे एक अतिशय महत्त्वाचं आणि सकारात्मक पाऊल आहे. पहिल्याच वर्षी 70 विद्यार्थ्यांनी साइन लँग्वेज हा विषय निवडलाय. साइन लँग्वेजचा अभ्यासक्रमात समावेश करणारं आसाम हे देशातलं पहिलं राज्य ठरलंय.